आज सोमवार गल्ली येथील कॉर्नर सभेला उपस्थित राहिलेले आमच्या शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते दत्ता अण्णा साळुंके साहेब, माजी नगराध्यक्ष आणि होणारे नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर, आणि आदरणीय संपूर्ण व्यासपीठ आणि माझ्या गल्लीतले जमलेले सगळे तमाम मतदार बंधू आणि बहिणींनो, मला एक बोलायचंय. आज 10 वर्षे झाले तुमच्या गल्लीत, या गल्लीत जी कामं केलेत ती दिसतात आणि जी गल्लीतली कामं केलेली आहेत, एक ना एक रस्ते काय राहिले असतील, गटार, लाईट, तिथं लाईट नाही तिथं लाईट. मी तर एक कार्यकर्ता आहे, अध्यक्षांचा कार्यकर्ता म्हणून मी तर काम केलेलं आहे. ह्या कामाचं जिथं फिरेल तिथं दिसल. एक ना एक, एक आड एक घरकुल आम्ही दिलेलं आहे. तर 204 घरकुल आम्ही सोमवार गल्ली, कवठे भीमनगर, पल्ला गल्ली आणि माळी गल्ली आणि काय भाग गोसाई गल्ली या भागात दिलेले आहेत. 204 घरं देणारे अध्यक्ष, एक झोपडी ज्याला घर नाहीत त्याला घर, 204 घरावर आज सलाब झालेला आहे. आणि येणाऱ्या 3 तारखेनंतर ज्याला घर नाही त्याला घर आणि ज्याला जागा नाही त्याला जागा आम्ही उपलब्ध करून देणार आहेत. एकही या गल्लीत, या शहरात एकही पत्रा आम्ही दिसून देणार नाही, हे ठासून सांगतो. अध्यक्षाच्या गवाहीनं, जिल्ह्याचे नेते आमचे अण्णासाहेब यांच्या गवाहीनं जेवढे आमच्या ज्याने आम्ही प्रयत्न करणार ते पूर्ण करून धावणार. आणि ह्या गल्लीतल्या अडीअडचणी काही असो, बिनधास्तपणे सांगा, कधीही सांगा, निम्या रातच्याला सांगा, कधीही सांगा, आम्ही ती सोडवणार. <clears throat> आणि ह्या गल्लीत जी काम आहेत, जी राहिलेली रस्त्याची काम आहेत, जी गटरीची आहेत, ती बी मित्र जास्त नाही, येणाऱ्या 3 तारखेला 2-3च रस्ते राहिले आहेत अध्यक्ष साहेब, ती बी पूर्ण करू आपण. तुमच्या माध्यमातून आम्हाला तेवढे लवकरात लवकर आम्हाला ती रस्ते करून द्या. 2 या 3च राहिले त्या गल्लीतले, गटारी सलाब सगळे झालेले आहेत. एवढं बोलतो आणि सगळ्या गल्लीतला एकच विनंती करतो की ह्या कॉर्नर सभेच्या माध्यमातून एकही फुली दुसऱ्याला जाऊन न देता शिवसेनेच्या बाण चिन्ह समोर तिन्हीची तीन बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि आम्हाला एक संधी द्या. 9 वर्ष झालं आम्ही काम करतोय, त्याचा फुल म्हणून एक पाकळी म्हणून हे आम्हाला संधी द्या. आम्ही तुमचा चेहरा मोहरा बदलून टाकू, या गल्लीचा ओळखू आलं नाही पाहिजे, चिंचवड शहर बनवून जाऊ. आणि एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.